ग्राउंड लोक जाऊन मुंबईला बैठक शब्द दिलाय का जे आंदोलन इथं राहणार आहे त्यांना त्रास होणार नाही उद्या मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला आंदोलनाचं हे पहिलं यश म्हणता येईल की सरकारशी सकारात्मक चर्चा यश नाही आजचं आंदोलन संपलं नाही या लक्षात काय वाटतात्मक सकारात्मक तर आंदोलन संपलेलं नाही फक्त चर्चेसाठी जातो याचा अर्थ आंदोलन संपलं नाही चर्चेची वेळ स्पष्ट झालेली आहे का सहा वाजता सहा ते सात वाजता तुम्ही आंदोलन इथे असणार इथे असणार किती वाटतं तुम्हाला आता ते चर्चा किती शिव

तुम्ही ऐकलेलं आहे असं वाटत का उद्या आम्ही बैठकीला जाणार सगळ्या आम्ही आमचं आंदोलन कमी होईल एकोणीस तारखेला आम्ही एकतीस तारखेला एक वाजता रेल्वे रेल लोक सुरू होईल सकारात्मक चर्चा झाली चांगला निर्णय सरकारनं घेतला कर्जमुक्तीच्या बाबत तर आमच्या लोक थांबू शकत निर्णय जर चांगला घेतला नाही घोषणा केली मी सकारात्मक घ्या तुम्ही चुना लावान तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही एक दोन मिनिट प्रशासनासाठी अरे एक मित्र मित्रा, मित्रा प्रशासनासाठी आणि मंत्री महोदयांसाठी मला दोन वाक्य बोलायचे आहेत कायदेशीर जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे न्यायालयाने आदेश केलेला आहे की के कोणत्याही परिस्थितीत सहा नंतर तुम्ही तुमचं कारवाई सुरू केली त्या दृष्टिकोनातून तुम्ही आले आम्ही पण दोन पावलं पुढे आलेलो आहे त्यामुळे न्यायालयाचा अवमान झाला नाही पण न्यायालयाचा वापर करून जर आंदोलन दडपण्याची प्रक्रिया यापुढेही तुम्ही सुरू ठेवली तर जेलला आम्ही घाबरत नाही हा संदेश सुद्धा आम्ही आज दिलेला जेलमध्ये जायची तयारी केशास घ्यायची तयारी भगत सिंगची अवलाद पाहिजे ते करायची तयारी हे संदेश सुद्धा निघून आम्ही मुख्यमंत्र्याला आणि सरकारला देऊ राहिलेलो नंबर एक नंबर दोन बच्चू भाऊनी सांगितलं परत परत सांगतोय आम्ही साहेब मंत्री महोदय साहेब हे परत एकदा वधवून घेतोय भाऊ घेतलं आम्ही चर्चेला जात असताना मागे आंदोलनाची जी आत्ताची परिस्थिती आहे ती तशीच ठेवण्याचा शब्द तुमच्याकडून हवा तुम्ही पोलीस फोर्स वापरला तुम्ही लोकांना अडवलं डबे अडवले तर महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्राच्या गावागावातल्या शेतकरी पोरांना जर माझा आवाज जात असेल तर मला विनंती करायची राजू शेट्टी साहेबांशी मी बोललोय बच्चू भाऊंशी बोललोय आपल्या नेत्यांशी बोललोय आमची लढाईची तयारी आहे उद्या मंत्रालयामध्ये बैठक होणार आहे मंत्रालयात फक्त एवढ्याच लोकांना कर्जमाफी हवी आहे का महाराष्ट्रभराच्या सगळ्या शेतकऱ्यांना हवी आहे बरोबर आहे का अकरा वाजता उद्या बैठक होणार आहे अकरा वाजता गावागावातील आम्ही जाणार ना अकरा वाजता दिवसभरात बैठक होणार आहे वाजता उद्या महाराष्ट्रातील सांगायचं राजू शेट्टी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पोरांनी शांततामय मार्गाने तहसील कार्यालय गाठावं आणि तहसीलदारांना निवेदन देऊन आम्ही जे चर्चेला चाललोय त्याला पाठिंबा देऊन कर्जमाफीची मागणी महाराष्ट्रातल्या प्रत्येक तहसील कार्यालयात गावागावात करावे मंजूर गावातली करा राहिलेली बोरा आपल्याला पाठिंबा देणार की नाही उद्या तहसील कार्यालयात निवेदन द्यायला जाणार की नाही आपल्या बाबाचा सात बरं कोरा करण्यासाठी आपल्या मीटिंगला पाठबळ देण्यासाठी उद्या निवेदन देणार की नाही एकीकडे आंदोलन आणि दुसरीकडे चर्चा हाच मार्ग आहे

आम्ही दोन्ही मंत्री महोदयांना धन्यवाद देतो शासनाकडून एक सकारात्मक पर्याय घेऊन प्रस्ताव घेऊन आपण या ठिकाणी आलात आम्ही कोर्टातही मान राखून रस्ता खुला करतोय आमचे सगळे लोक बाजूच्या मैदानामध्ये थांबतील तिथं लाईट बंद असेल तर ती चालू करावी आणि उद्या है? पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी आणि उद्या हा जरा महापालिकेला सा सांगून आपल्या शौचालयाच्या गाड्या पाठवून दिल्या तर परिसर स्वच्छ होईल आणि उद्या चर्चा संपून आम्ही परत आल्यानंतर मग पुढच्या आंदोलनाचा आपण निर्णय घेऊया तोपर्यंत कोर्टाचा मान राखून आपण फक्त रस्ता खोला करतोय पण आंदोलन आपलं चालू आहे आणि आता नाही एकच मंत्री दोन्ही मंत्री महोदयांना विनंती आहे तुमच्या वतीनं प्रशासनाला विनंती आहे की नागपूरच्या दिशेनं येणाऱ्या ना ज्या गाड्या आहेत ते पोलीस अडवतात त्यांना अडवू नका एवढं त्यांचं म्हणणं आहे आता एकदा स्मूथली चाललंय म्हटल्यानंतर ते काय करू नका आता सगळ्यांनी उठून एक मिनिट एक मिनिट थांबा थोडं सर तुम्ही निघा थोडं बसा एक मिनिट